एकाच टप्प्यात आज दोन्ही ठाकरेंनी फिरवलं. शेवटी शिंदेच बळीचे बकरे बनतील असं दिसतंय. एक घाव आणि दोन तुकडे करण्याची ठाकरेंनी वेळ ओळखली. एकोणीसशे पंच्याऐंशी ते दोन हजार बावीस मुंबई महापालिका म्हणजे ठाकरे आणि ठाकरे म्हणजे मुंबई. हे समीकरण सदतीस वर्ष अखंड. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली भाजपसोबत युती झाली, जी दोन हजार सतरापर्यंत टिकली. त्यानंतर वेगवेगळ्या कारणांनी म्हणा किंवा मग वीस वर्षांनंतर म्हणा, दोन्हीही ठाकरे एकत्रित आले. दोन ठाकरे एकत्रित येतील या चर्चा चार जुलै दोन हजार पंचवीसपासून सुरू. दोन ठाकरे त्यानंतर तब्बल बारा वेळा भेटले. प्रश्न असा तयार होतोय की आत्ताच्या नगरपरिषदांच्या निवडणुका झाल्या, भाजपच्या खालोखाल दोन नंबरचा पक्ष म्हणून शिंदेंनी मतं मिळवली किंवा आपले नगराध्यक्ष निवडून आणले. पण या सगळ्यांमध्ये प्रश्न आता असा तयार होतोय की दोन्हीही ठाकरे मैदानात आल्यानंतर सुद्धा शिंदे त्यांचं अस्तित्व राखू शकतात का? याही नगरपरिषदांच्या निवडणुकांमध्ये भाजप विरुद्ध शिंदे हे वॉर सुरू होतं. भाजपच्या विरोधात लढायला दुसरा तिसरा कुणीही नाही तर एकनाथ शिंदे मैदानात तयार होत आहे. आणि आता एकनाथ शिंदे आणि इकडून हा एकनाथ आणि दुसरीकडून भाजप हे सगळं सुरू असताना आता पुढे मैदानामध्ये येत आहेत दोन्हीही ठाकरे. उद्धव ठाकरे बोलायला कमी असतील, उद्धव ठाकरे बोलण्याची मर्यादा पाळत असतील, उद्धव ठाकरे थोडं सुसंस्कृत पद्धतीचं राजकारण करत असतील, उद्धव ठाकरे एखाद्याच्या अंगावर धावून जात नसतील, पण याच्याच विपरीत उद्धव ठाकरेंचा भाऊ म्हणजे राज ठाकरे. राज ठाकरे जशास तसं उत्तरही देऊ शकतात, राज ठाकरे जशास तशी जागाही दाखवू शकतात आणि राज ठाकरे आरडाओरडा न करता त्या टॉपच्या लेवलचं भाषणही करू शकतात. आता दोन्हीही ठाकरे एकत्रित आल्यानंतर मतांचं रूपांतर होतंय की नाही यापेक्षा हे समजून घेणं गरजेचं आहे की दोन हजार चौदाला जिकडे नमो नमो होतं, मोदींची लाट होती, एकोणीसला होती, चोवीसला होती, तिथे आजही मुंबईमध्ये शिवसेना आणि मुंबई, ठाकरे आणि मुंबई यांचं नातं नेहमीच घट्ट राहिलं आहे. मुंबईकरांनी ठाकरेंना नेहमीच पाठिंबा दिला. दोन हजार सतरामध्ये शिवसेना आणि मनसेची मिळून मतांची टक्केवारी सदतीस टक्के इतकी होती, तर भाजपची सत्तावीस पॉईंट पाच टक्के होती. दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीत मुंबईत भाजपला एकोणतीस पॉईंट दोन टक्के, शिंदे सेनेला सतरा पॉईंट सात टक्के, ठाकरे सेनेला तेवीस पॉईंट दोन टक्के आणि मनसेला सात पॉईंट एक टक्के मतं मिळाली. त्यामुळे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी एकत्रित आल्यानं त्यांची एकत्रित मतांची टक्केवारी तीस टक्क्यांच्या पुढे जाऊ शकते. तसेच मुंबईत मराठी माणसाला टिकून राहायचं असल्यानं ठाकरेंशिवाय पर्याय नाहीये हा महत्त्वाचा मुद्दा ठाकरे बंधूंकडून मांडला जातोय. तर भाजपा आणि शिवसेना शिंदे गटाकडून मराठी, गुजराती, परप्रांतीय मतदारांना आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न केला जातोय. मुंबईमध्ये तसंही बाहेरच्या परप्रांतीयांचं आक्रमण मोठ्या प्रमाणावरती आहे. बराचसा भाग हा गुजराती लोकांनी आधीच व्यापला, परप्रांतीयांनी व्यापला आणि त्यातल्या त्यात भाजप आजही ठामपणे हे सांगू शकत नाहीये की मुंबईचा महापौर हा मराठीच होईल. आशिष शेलारांचा एक व्हिडिओ बघितला, हिंदू होईल म्हणतात पण मराठी होईल असं म्हणत नाहीत. ठाकरे ठामपणे सांगतात की मुंबईचा महापौर हा मराठीच होईल. शिवसेना आणि मुंबईकरांचं नातं तोडणं तसं कठीण आहे. बाळासाहेब ठाकरेंनी जे मुंबईसाठी योगदान दिलं, बाळासाहेब ठाकरेंनी मुंबईत जो मराठा माणूस टिकवून ठेवला, मराठी माणूस टिकवून ठेवला, आज त्या मराठी माणसांना सुद्धा ठाकरेंविषयीची सहानुभूती कायम आहे की नाही यावरच मुंबई महापालिकेत कोण हे ठरणार.
पण या सगळ्यांमध्ये गेम होणार तो एकनाथ शिंदेंचा. दोन ठाकरेंचे मतं आणि शिंदेंचे मतं जवळपास सारखेच. मतांच्या विभाजनात भाजपला फायदा की तोटा यापेक्षा शिंदेंचा गेम ओव्हर होऊ शकतो. तुम्ही कसं पाहता या सगळ्या गोष्टींकडे? कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा.